Malegaon yatra दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा आहे. या यात्रेला सुरुवात झाली असून एकोणतीस तारखेपासून सुरू होणारी यात्रा दोन तारखेपर्यंत सर्व कार्यक्रम होणार होते. मात्र भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे राष्ट्रीय दुखवटा पाळण्यात येणार असल्याने यात्रेचे सर्व कार्यक्रम पुढे ढकलण्यात आल्याचे माळेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने सांगण्यात आले आहे. एकोणतीस तारखेला खंडोबाची पालखी निघणार असून बाकीचे शासकीय कार्यक्रम मात्र दोन तारखेपासून पाच तारखेपर्यंत घेतले जाणार आहेत, ज्यात कला महोत्सव, लावणी महोत्सव, अश्वप्रदर्शन आणि इतर स्पर्धा, ज्यात कुस्त्या, शंकरपट या सर्व स्पर्धांचा समावेश आहे. महापूजेसाठी मुख्यमंत्र्यांना निमंत्रण देण्याचं देण्यात आल्याचं आणि पंढरपूरच्या धर्तीवर माळेगावातही शासकीय महापूजा व्हावी अशी विनंती महाराष्ट्र सरकारकडे केल्याचं यावेळी ग्रामपंचायत माळेगावच्या वतीने सांगण्यात आलं आहे. Bureau report, News Maharashtra Today. दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी यात्रा म्हणजे माळेगावची यात्रा आणि माळेगावची यात्रा सुरू झाल्यानंतरच बाकी सगळ्या यात्रांना सुरुवात होते, सुरुवात होते. आणि मग या यात्रेच्या अनुषंगानं दक्षिण भारतातून जवळपास सगळीच मंडळी या ठिकाणी व्यापाराच्या दृष्टीनं, प्रदर्शनाच्या दृष्टीनं किंवा कलेच्या दृष्टीने या सगळ्या बाबींनी या ठिकाणी एकत्रित येत असतात. तर नेमकं या वर्षीचं कशा पद्धतीचं आयोजन आणि नियोजन असणार आहे?
खंडेरायामध्ये <clears throat> खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या माळेगाव भूमीमध्ये दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा माळेगाव येथे भरते आणि ही यात्रा उद्या सुरू होणार आहे. उद्या एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला खंडेरायाची जी पालखी असते, पालखीची सुरुवात पूर्ण सुरुवात होऊन पूर्ण गावाला येडा आणि यात्रेला येडा देऊन परत ती मंदिरात येते आणि माळेगाव यात्रेला सुरुवात होते. त्यानंतर माळेगावचे जे शासकीय कार्यक्रम आहेत तिथून पाच सहा दिवस चालतात आणि तिथून माळेगावची यात्रा ही एक महिना चालत असते इथून. पण माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनामुळं जे भारत सरकारनं सात दिवसाचा दुखवटा हे करण्यासाठी केलेला आहे, त्यामुळे माळेगाव यात्रेचं जे वेळापत्रक होतं त्याच्यामध्ये थोडासा बदल, अल्पसा बदल करण्यात आलेला आहे. तर पहिल्या दिवशी जे आपण एकोणतीस आहे, एकोणतीस तारखेला देव देवाची जी पालखी असते त्याच्यात काही बदल नाही, ती उद्या होणारच आहे एकोणतीसला. त्याच्यानंतर तीस, एकतीस आणि एक तारखेपर्यंत, एक तारखेपर्यंत दुखवटा आहे, त्याच्यामुळे एक तारखेपर्यंत जे सर्व मनो मनोरंजनाचे कार्यक्रम आहेत, जे शासकीय कार्यक्रम, यात्रा तर चालूच राहणार, पण जे शासकीय कार्यक्रम आहेत ते रद्द करण्यात आलेले आहेत आणि पुढे ढकलण्यात आलेले आहेत. मग त्यामध्ये दोन तारखेला मग परत आम्ही एकोणतीस तारखेला देवस्वारी घेतल्यानंतर दोन तारखेला जे आपण लावणी महोत्सव म्हणतो, दोन तारखेला लावनी महोत्सव हा परत तेच कार्यक्रम दोन तारखेला ठेवण्यात आलेला आहे. आणि आसव प्रदर्शन, कुक्कुटपालन जे प्रदर्शन राहते जनावरांचं ते दोन तारखेलाच आपण ठेवलेले आहेत, लावणी महोत्सव. आणि त्या तीन तारखेला परत तिसरा कार्यक्रम पारंपरिक कला महोत्सव म्हणजे तीन तारखेला आपण ठेवण्यात आलेला आहे. आणि चार चार तारखेला जे आपण शंकरपट म्हणतो, आपण शंकरपटचा जो वेळापत्रकामध्ये बदल आणि ते शंकरपट चार तारखेला ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर पाच तारखेला कुस्त्याची प्रचंड दंगल हे पाच तारखेला ठेवण्यात आलं. म्हणजे कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीने बदल करण्यात आलेले आहेत. किंवा जे सात दिवसाचा दुखवटा एक तारखेपर्यंत आणि एक तारखेला जे कार्यक्रम होते म्हणजे तीस, एकतीस आणि एक तारखेला जे कार्यक्रम ठेवण्यात आले ते पूर्ण पुढे ढकलण्यात आलेले आहेत. आणि अशा पद्धतीने तो नियोजन आहे. यामध्ये यात्रेमध्ये जे नियोजन असतात, लाईट, पाणी आणि रस्ते, या पद्धतीनं ही यात्रा ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव, पंचायत समिती लोहा आणि जिल्हा परिषद नांदेड यांच्या संयुक्त विद्यमानाने ही यात्रा भरवली जाते. मग यात्रेकरूंना जे अंदाजा घेतला जातो जे पंधरा ते सोळा लाख पब्लिक या यात्रेमध्ये येते, मग त्याचा पाण्याचा प्रश्न असो, लाईटचा प्रश्न असो आणि रस्त्यांचा प्रश्न आणि सुरक्षेचा प्रश्न, सर्व दृष्टिकोनातून पोलीस कर्मचारी असो, दवाखाना असो, ह्या सगळ्याच्या दृष्टिकोनातून हे काटेकोरपणे ह्या तिन्ही संस्थांनी लावलेलं आहे.
या यात्रेच्या दरम्यान मानाची पूजा किंवा शासकीय पूजा अशा पद्धतीचं काय प्रयोजन वगैरे असतं का किंवा काय असणार आहे यावर्षी?
आम्ही दरवर्षी मागणी करतो, शासकीय पूजाची मागणी करतो की पंढरपूरच्या धर्तीवर आणि तुळजापूरच्या धर्तीवर, जशी पंढरपूरची महापूजा ही मुख्यमंत्री यांच्या हस्ते होते, तसेच खंडोबारायांची सगळ्यात दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा इथं भरते. या यात्रेला चारशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. त्यामुळे आम्ही गावकऱ्यांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने विनंती केली की खंडेरायाची महापूजा ही मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते व्हावी अशी आम्ही विनंती केली होती. तर ते येतील नाही येतील त्याचा प्रश्न, आम्ही तसं आमंत्रण पण दिलेलं आहे.